केटीएन महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत. आपण पाहत आहात केटीएन महाराष्ट्र न्यूज. काही ठळक बातम्या. आज चाणक्य सायन्स अकॅडमी कोचिंग सेंटरचे उद्घाटन समारंभ व सत्कार सोहळा संपन्न. आज दिनांक एकतीस मे दोन हजार पंचवीस रोजी शनिवारी विज्ञान क्षेत्रात करिअर करू इच्छिणाऱ्या सर्व मुलांसाठी चाणक्य सायन्स अकॅडमी या कोचिंग सेंटरचे उद्घाटन समारंभ व दहावी बोर्ड परीक्षेत गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा ज्ञानसागर स्टडी पॉईंट, गोकुंदा, किनवट येथे सकाळी अकरा वाजता आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाचे उद्घाटक म्हणून नांदेडचे माजी शिक्षणाधिकारी आनंदरावजी वाढई हे होते, तर कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून आर आर जाधव सर, माजी गट शिक्षणाधिकारी माहूर, तर प्रमुख पाहुणे म्हणून श्री गोविंदवाड, मुख्याध्यापक, माजी पी आर वाडेकर सर हे उपस्थित होते. प्रमुख उपस्थितीमध्ये ॲडव्होकेट सूरज खाडे, संजय लेंडे, संजय गुरनुले, विठ्ठल सल्लावार, संतोष कोतपेल्लीवार, पी बी टारपे, बजरंग वाडगुरे, पांडुरंग गुरनुले, संपादक आनंद भालेराव, पत्रकार आशिष देशपांडे तथा शिक्षक वृंद, विद्यार्थी, पालक बहुसंख्येने उपस्थित होते. प्रथमतः पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून त्यांना मानवंदना देण्यात आली. यानंतर दहावीच्या गुणवंत विद्यार्थी व विद्यार्थिनींचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. या प्रसंगी माजी मुख्याध्यापक पी आर वाडेकर सर, माजी गट शिक्षणाधिकारी आर आर जाधव सर व माजी शिक्षणाधिकारी आनंदरावजी वाढई सर यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक चाणक्य सायन्स अकॅडमीचे संचालक श्री आनंद भुसारे यांनी केले, तर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री तानाजी गुरनुले, संचालक यांनी केले. एक जून दोन हजार पंचवीसपासून नवीन बॅच सुरू होणार आहे. डेमो क्लास सुरू असून पालकांनी व विद्यार्थ्यांनी स्वतः उपस्थित राहून त्याचा अनुभव घेऊन ॲडमिशन करावे, असे संचालकांनी सांगितले.
चाणक्य सायन्स अकॅडमी उद्घाटन सोहळा आणि अ, दहावी बोर्ड परीक्षेतील गुणवंतांचा सत्कार हा कार्यक्रम आज किनवट शहरामध्ये गोकुंदा येथे घेण्यात आला. तर आदिवासी आणि अतिदुर्गम भागामध्ये या अकॅडमीची सुरुवात या ठिकाणी आज होत आहे. सर्व वरिष्ठांच्या आशीर्वादाने या ठिकाणी आम्ही ही सुरुवात करत आहोत. तर बऱ्याच विद्यार्थ्यांना या ठिकाणी सायन्स क्षेत्रामध्ये करिअर करण्यासाठी जे उपलब्ध प्र चांगल्या प्रमाणे मार्गदर्शन आणि एक योग्य दिशा देण्याचं कार्य आम्ही या ठिकाणी करण्याचा एक प्रयत्न करणार आहोत. आणि बऱ्याच वेळेस या ठिकाणी उपलब्ध काही सुविधा नसतात, ज्या आम्हाला भासल्या ते परिपूर्ण करण्याची करण्यासाठी एक प्रयत्न या ठिकाणी आम्ही केलेला आहे. आणि सर्वांनी आमच्या शिक्षकांनी जो या ठिकाणी आम्हाला जो विश्वास दाखवला आणि भविष्यामध्ये ही जी संस्था आहे, हे जे कार्य आहे, खूप मोठ्या प्रमाणामध्ये लोकांपर्यंत, विद्यार्थ्यांच्या पर्यंत पोहोचवण्याचा आम्ही प्रयत्न करू.
फॅसिलिटी कोणत्या देणार?
सब्जेक्ट मी अ, आनंद भुसारे, मी सा चाणक्य सायन्स अकॅडमीचे अ, संचालकपदी कार्यरत आहे आणि मा माझे सब्जेक्ट आहेत केमिस्ट्री आणि बायोलॉजी. सो जे केमिस्ट्रीमध्ये मी नॉलेज एकत्र केलं आहे माझ्या सायन्स फील्डमधून आणि मी अ, ज्या प्रकारे संशोधनमध्ये कार काम करतो, त्या संशोधन अ, संशोधनामार्फत मला ज्या गोष्टी प्रॅक्टिकली कळाल्यात त्या मुलांना मी अ, सांगू शकलो पाहिजे आणि त्याच प्रॅक्टिकल नॉलेजच्या बेसिसवर मुलांपर्यंत त्या नॉलेजला पोहोचवणे हे माझं काम असेल. सा सायन्समधील केमिस्ट्री आणि बायोलॉजी, बायोलॉजीमधील बॉटनी आणि झुलॉजी या अ, दोन्ही सब पार्ट्सचं मी एज्युकेशन मुलांना देणार आहे. हे सांगायचं आहे की किनवट हे अश अ, किनवट ठिकाणी अ, नांदेडच्या क्वालिटीचं एज्युकेशन आपल्याला उपलब्ध करून द्यायचं आहे आणि अ, विशेष करून जी मुलं अ, तुम्ही फक्त पर्सेंटेजसाठी प्रिपेअर करता, त्यासोबतच आपल्याला नीट आणि जेई या दोन स्पर्धा परीक्षेचं पण प्रिपरेशन करून घ्यायचं आहे, जेणेकरून किनवट या शहरातून मुलं वेगवेगळ्या ठिकाणी एम बी बी एस आणि इंजिनिअरिंगसाठी I I टीमध्ये पोहोचली पाहिजे, हे आमचं ध्येय आहे.
या आदिवासी आणि अतिदुर्गम तालुक्यात अ, श्री तानाजी गुरनेले आणि श्री आनंद भुसारे हे दोघे तरुण इंजिनियर यांनी या आदिवासी तालुक्यातील तालुक्यात गोकुंदा येथे चाणक्य सायन्स अकॅडमी जी जी आणि नीट या बारावी अकरावी बारावीच्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी या कोर्सचं चाणक्य सायन्स अकॅडमीच्या माध्यमातून जे वर्ग सुरू करण्याचं धाडस दाखवलेलं आहे, त्यांचं प्रथम मी कौतुक करतो. आणि यासाठी विद्यार्थ्यांनी देखील ज्यांची आर्थिक परिस्थिती चांगली आहे किंवा जे दुसरे इतरत्र जाऊ शकत नाही, जे ज्यांना खर्च झेपवत नाही, अशा विद्यार्थ्यांनी या चाणक्य अकॅडमीमध्ये प्रवेश घेऊन या दोन्ही गुणवंत तरुण इंजिनियर शिक्षकांचा, त्यांच्या ज्ञानांचा आपण जरूर फायदा घ्यावा आणि नक्कीच या दो या दोन्ही तालुक्यामध्ये ही सायन्स अकॅडमी उज्ज्वल यश संपादन करेल याची मला खात्री आहे. आशा वाटते की या सगळ्यांनी, या सर्व विद्यार्थ्यांनी या अकॅडमीचा लाभ घ्यावा आणि या किनवट तालुक्यातील जी गुणवत्ता आहे ती पूर्ण महाराष्ट्रात या अकॅडमीच्या माध्यमातून उदयास यावी ही अपेक्षा मी व्यक्त करतो. आणि पुन्हा एकदा तानाजी गुरुनुले आणि आनंद भुसारे या दोघांनाही मी पुढील यशासाठी मनपूर्वक शुभेच्छा देतो.
किनवट व माहूर तालुक्यात मोठ्या प्रमाणामध्ये गुणवंत आणि प्रतिभावान विद्यार्थी आहेत, परंतु त्यांना योग्य मार्गदर्शन न मिळाल्यामुळं ते आपल्या उद्दिष्टापर्यंत पोहोचू शकत नाही. परंतु किनवटसारख्या अतिदुर्गम भागामध्ये चाणक्य अकॅडमीच्या माध्यमातून गुरनुले सर आणि भुसारे सर यांनी मार्गदर्शन करण्यासाठी आणि विद्यार्थ्यांना त्यांच्या उद्दिष्टापर्यंत नेण्यासाठी चाणक्य अकॅडमीच्या माध्यमातून एक चांगला प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे, त्याबद्दल त्यांचं अभिनंदन करतो आणि किनवट माहूर तालुक्यातील सर्व गुणवंत विद्यार्थ्यांना आवाहन करतो की त्यांनी चाणक्य अकॅडमीमध्ये आपला प्रवेश नोंदवून आपल्या उद्दिष्टापर्यंत नेण्यासाठी योग्य मार्गदर्शन घ्यावं, आपलं आणि आपल्या आईवडिलांचं आणि आपल्या तालुक्याचं नाव उंचवावं अशी अपेक्षा करतो. पुन्हा एकदा चाणक्य अकॅडमीला खूप खूप शुभेच्छा देतो. दोन्ही सरांचं मी अभिनंदन करतो.
राईट.
चाणक्य सायन्स अकॅडमी किनवट येथे प्राध्यापक तानाजी गुरनुले, प्राध्यापक आनंद भुसारे सर यांनी आज सुरू केलेली आहे. या अकॅडमीमध्ये जास्तीत जास्त मुला मुलींनी सहभाग घेऊन आपला नाव उज्ज्वल करावं आणि अकॅडमी उज्ज्वल करावं. दोघांनी हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जय जय महाराष्ट्र.
परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा K T N Maharashtra news channel. Subscribe करा, लाईक करा व पुढील ग्रुपवर शेअर करा.